नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. लग्न सीझन सुरू आहे आणि लग्नामध्ये आपण जी उन्हाळी वाळवण असतात ती कलरमध्ये बनवतो की जेणेकरून रुखवत आपला छान दिसेल. त्यातलाच आज एक पदार्थ मी तुम्हाला शिकवणार आहे, तांदळाचा पापड. एकच पापड तीन कलरमध्ये कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तांदळाचे पापड बनवण्यासाठी आपण हे एक किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणेच तांदूळ स्वच्छ धुवून सावलीमध्ये सुकून आपण हे पीठ तयार केलेलं आहे. दीड चमचा आपण घेतलेला आहे मीठ, एक चमचा आपण घेतलेला आहे हिंग, दोन ते अडीच चमचे आपण घ्यायची आहे जिऱ्याची पावडर आणि तीन चमचे आपण घेतलेले आहेत पांढरे तीळ आणि दोन चमचे आपण घेतलेला आहे पापडखार. आता एका पातेल्यामध्ये मी दोन लिटर पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आणि तुम्हाला एक टीप आहे की तुमच्या पापडाला जर चिरा पडत असतील तर तांदळाचं पीठ आहे त्याच्यामध्ये थोडंसं साबुदाण्याचं पीठ मिक्स करा. एक किलो तांदळाच्या पिठामध्ये पन्नास ग्रॅम तुम्ही साबुदाण्याचं पीठ मिक्स करू शकता. आता आपण दोन लिटर पाणी घेतलेलं आहे, त्यातलं पाणी आपल्याला अर्धा लिटर काढून घ्यायचं आहे. गरम पाणी आपलं छान झालेलं आहे, एवढं पाणी आपण काढून ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. आणि अजून एक टीप तुमच्यासाठी, तांदळाचं पीठ आपण जे वापरतो ते खूप जुनं घेऊ नका. जुनं जरी घेतलं तरी तांदळाचे आपले पापड चिरतात. आता एक एक करून सर्व साहित्य आपण या पाण्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्या पापडाला चांगला जिऱ्याचा कलर येईल. आता पाणी उकळलेलं आहे, त्याच पाण्यामध्ये आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते घालायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता व्यवस्थित लाटण्याच्या साहाय्याने आपण छान मिक्स करून घेऊया पीठ. अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जसं लागेल तसंच त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तांदूळ खूप जुना असेल तरी पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, म्हणून अंदाज घेऊनच त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे. पाणी थोडंसं मला कमी पडलेलं आहे म्हणून मी परत एकदा त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. जसं लागेल तसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मला दिसत असेल अगदी सॉफ्ट असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. एवढं सॉफ्ट झालं पाहिजे, जास्त कडक नको. आपण जे दोन लिटर पाणी घेतलेलं होतं त्याच्यामधलं एक ग्लासभर पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आता हे आपलं तांदळाचं पीठ जे शिजलेलं आहे ते एका तांदळाच्या पोत्यामध्ये मी काढलेलं आहे. तांदळाचं किंवा गव्हाची पोती असतात त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला चटके बसत नाहीत. आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे छान, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे.
तशा पद्धतीने आपण हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. आपल्याला हे पीठ आता उकडून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे, जेणेकरून चाळणीत आपल्या व्यवस्थित बसतील. तांदळाच्या पापडांना वाफ पण चांगली बसावी लागते. जर तांदळाचं पीठ कच्चं राहिलं तर आपले पापड चिरतात. आता एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. पातेल्यावर एक चाळण ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने जे आपण गोळे तयार करून ठेवलेले आहेत ते त्या चाळणीमध्ये ठेवून छान झाकून ठेवलेलं आहे. वाफ जाऊन द्यायची नाही आहे, अगदी घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हे पीठ छान शिजवून द्यायचं आहे. तर दोन ठिकाणी मी हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. एका चाळणीमध्ये हे पीठ बसलेलं नव्हतं म्हणून मी दोन चाळणीमध्ये हे पीठ छान उकळून घेतलेलं आहे. अर्धा तास मोजून तुम्ही हे पीठ छान उकळून घ्या. आता हे पीठ छान उकडलेलं आहे. ते हे पीठ मी तीन ठिकाणी वाटून घेतलेलं आहे, म्हणजे तीन भाग मी एकसारखे करून घेतलेले आहेत. एका पिशवीमध्ये हे पीठ छान मऊ करून घेतलेलं आहे, छान मळून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी अगदी प्लेन पापडाचे, म्हणजे कलर टाकलेला नाही त्याच्यामध्ये, प्लेन कलरमध्ये हे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. अगदी छोटे छोटे करायचे आहेत. अगदी सुपारी असते ना, त्या सुपारीच्या आकाराचे आपल्याला गोळे हे तयार करून घ्यायचे आहेत आणि गरम राहण्यासाठी प्लॅस्टिक पिशवीमध्ये ठेवायचे आहेत. आता दुसरं पीठ आपण घेऊयात. तीन ठिकाणी मी एकसारखे भाग करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी केशरी कलर घालणार आहे एक चमचा आणि परत एकदा व्यवस्थित छान मळून घेणार आहे. तो कलर छान त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर कलर वापरायचा नसेल तर मी एक पालक पापडाचा व्हिडिओ टाकलेला आहे. जसे पालक पापड बनवलेत तसे तुम्ही गाजराचे पापडही बनवू शकता, म्हणजे त्याचा ऑरेंज कलर येईल. पांढऱ्या कलरचे जे गोळे बनवले होते त्याच आकाराचे आपण केशरी कलरचे पण गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता मी ग्रीन कलर वापरलेला आहे. ग्रीन कलर तुम्हाला वापरायचा नसेल तर पालक पापड आपण बनवलेत ना त्या पद्धतीने तुम्ही पीठ तयार करून सुद्धा घेऊ शकता. म्हणजे गाजराचे पापड, पालकचे पापड आणि व्हाईट पापड असं करूनही तुम्ही हे पापड बनवू शकता. आता तिन्ही कलरचे एकसारखे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि ते गोळे आहेत ते तीन एकत्र केलेले आहेत आणि छान अशा प्रकारे आपण पापड बनवलेला आहे. कशी आहे आयडिया, छान आहे की नाही? अशाच पद्धतीने आपण सर्व पापड तयार करून घ्यायचे. किती छान कलर दिसतोय, एकच पापड तीन कलरमध्ये किती भारी वाटतोय की नाही? आणि लग्नामध्ये रुखवतात ठेवायला सुद्धा किती छान वाटेल. अशा पद्धतीने आपण हे सर्व पापड तयार करून घ्यायचे. कशी वाटली माझी ही आयडिया, तुम्हाला आवडली का? तुम्हाला जर कलर वापरायचे नसतील तर तुम्ही मी ज्या पद्धतीने पालक पापड बनवलेले आहेत त्या पद्धतीने तुम्ही गाजरचे पापड आणि पालकचे पापड असे दोन कलरमध्ये बनवून सुद्धा पापड हे बनवू शकता. हे पापड छान मी एक दिवस वाळवून घेतलेले आहेत. किती छान कलर दिसतोय, तुम्हाला दिसत असतील, अगदी छान वाळून तयार झालेले आहेत. आपण एक किलो तांदळाचं पीठ घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये आपले सव्वा किलो पापड तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आपले पापड तयार झालेले आहेत. तळून पाहूयात किती छान फुलतोय पापड, तुम्हाला दिसला असेल साईज, तुम्ही किती वाळलेल्या पापडाची साईज आणि तळलेल्या पापडाची साईज तुम्हाला दिसत असेल. अगदी खुसखुशीत असे पापड तयार होतात. माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशाच छान छान रेसिपी घेऊन.